हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे की बी एम एस प्रायव्हेटसाठी महाराष्ट्रामध्ये अकरा कॉलेजेसला मान्यता देण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत, ते कॉलेजेस कोणते आहेत आपण ते पाहणार आहोत. यानंतर त्या कॉलेजला जागा किती आहेत आपण ते थोडक्यात डिस्कस करणार आहोत. आणि जर हे अकरा कॉलेजेस बी एम एस प्रायव्हेटचे सेकंड राऊंडला जर ॲड झाले तर पंच्याऐंशी टक्के मेरिटप्रमाणे किती सीट्स तुम्हाला भेटतील, आय क्यूसाठी किती सीट्स भेटतील आणि ऑल इंडिया कोटा पंधरा टक्क्यासाठी किती सीट्स भेटतील आपण ते पाहणार आहोत. आणि यानंतर शेवटचं काय पाहणार आहोत, या अकरा कॉलेजमुळे कट ऑफवरती काही फरक पडेल का, पंच्याऐंशी टक्के कोटा असेल किंवा पंधरा टक्के कोटा असेल, बी एम एससाठी काय फरक पडू शकतो का प्रायव्हेटसाठी, आपण ते पाहणार आहोत. कारण की जर हे कॉलेजेस आले तर शंभर टक्के कट ऑफ हा खाली येणार, दोनशे पर्यंत देखील कट ऑफ येऊ शकतो. तो कसा ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच डिस्कस करणार आहोत. अकरा कॉलेजेस कोणते आहेत, कट ऑफ काय येईल आणि सीट्स किती आहेत हे सर्व आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, गुड न्यूज आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी जे महाराष्ट्रामध्ये बी एम एस प्रायव्हेटचा वेट करत आहे. अशा विद्यार्थ्यांना अकरा नवीन कॉलेजेस लवकरच आपल्या काउन्सिलिंगमध्ये येणार आहेत. आलं लक्षात? ते देखील आता कधी येतील ते, ते आपण थोडक्यात पाहू. ओके, यानंतर नवीन कॉलेजेसच्या सीट्स किती आहेत, कॉलेजेस कोणते आहेत आपण ते पाहू. यानंतर जर ते सेकंड राऊंडला अकरा कॉलेज ऍड झाले तर पंच्याऐंशी टक्के असेल, पंधरा टक्के असेल तर सीट्स कशा डिस्ट्रीब्यूट होतील आपण ते थोडक्यात पाहू आणि कट ऑफ वर काय इफेक्ट पडेल हे शेवटी मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. Okay, so guys, B M S private अकरा कॉलेज नवीन येणार आहे दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस साठी, दोन हजार पंचवीस ॲज वेल ॲज दोन हजार सव्वीस साठी. आता कॉलेज नक्की दोन हजार पंचवीस ला येतील की सव्वीस ला येतील हे आपल्याला नंतर समजेलच. ओके, तर आता आपण काय पाहणार आहोत, कॉलेजचे नाव पाहणार आहोत आणि सीट्स पाहणार आहोत कशा कशा आहेत. ओके, सो गाईज, पहिलं कॉलेज पहा, शोभा बाबर आयुर्वेदिक कॉलेज जे की सांगलीचं आहे. या ठिकाणी सीट्स आहेत साठ. ओके, आणि I Q कोट्याला नऊ जागा जातील आणि ऑल इंडिया कोटा पंधरा टक्क्यासाठी नऊ जागा जातील. आलं लक्षात? सो मेरिट प्रमाणे या कॉलेजच्या पंच्याऐंशी टक्क्याला जागा किती राहतील, बेचाळीस. आलं लक्षात? यानंतर दुसरा आहे उदया आयुर्वेदिक कॉलेज जे की नागपूरचं आहे. या ठिकाणी देखील साठ जागा आहेत. सेम I Q कोटा तिप्पट फीस नुसार नऊ जागा जातील, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी नऊ जागा जातील, म्हणजेच पंच्याऐंशी टक्के मेरिट प्रमाणे बेचाळीस जागा राहतील. यानंतर तिसरं कॉलेज आहे श्री समर्थ आयुर्वेदिक कॉलेज अकोल्याचं कॉलेज आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत. शंभर इंटेक कॅपॅसिटी शंभर आहे. I Q साठी देखील पंधरा जागा जातील आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पंधरा जागा जातील, म्हणजेच मेरिट प्रमाणे या साठ जागा राहतील. ओके, यानंतर पुढचं आहे चौथं कॉलेज डॉक्टर विखे पाटील अहिल्यानगरचं कॉलेज आहे आयुर्वेदाचं आपलं. तर या ठिकाणी शंभर सीट्स आहेत, पंधरा पंधरा जागा I Q कोट्यासाठी जातील आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पंधरा जागा जातील. तर मेरिट प्रमाणे सेम साठ जागा राहतात. आलं लक्षात. यानंतर पुढचं कॉलेज आहे डॉक्टर प्रफुल्ल पाटील, जे की परभणीचं आयुर्वेदिक कॉलेज आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत इंटेक कॅपॅसिटी. या ठिकाणी I Q साठी पंधरा जागा आहेत, पंधरा जागा I Q साठी इन्स्टिट्यूट कोटा म्हणजे तिप्पट फीसनुसार, आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पंधरा जागा येतील. ओके, आणि या ठिकाणी साधारणतः साठ जागा आहेत. आलं लक्षात, समजलं तुम्हाला मेरिट प्रमाणे. ओके, यानंतर पुढचं आहे शिवप्रिया आयुर्वेदिक कॉलेज, जे की नागपूरचं आहे, नागपूरचं कॉलेज आहे. या ठिकाणी साठ जागा आहेत टोटली. तर नऊ जागा जातील I Q कोट्यासाठी आणि पंधरा जागा जातील, नऊ जागा जातील पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी. ओके, म्हणजेच बेचाळीस जागा राहतील आपल्या मेरिट प्रमाणे पंच्याऐंशी टक्क्याला. ओके, यानंतर सातवं कॉलेज आहे पीजीएमसी संत आयुर्वेदिक कॉलेज, जे की नंदुरबारचं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत, पंधरा जागा जातील I Q कोट्यासाठी आणि पंधरा टक्क्यासाठी पंधरा जागा जातील, म्हणजेच या ठिकाणी साठ जागा मेरिट प्रमाणे राहणार. ओके, यानंतर आठवं कॉलेज आहे तक्षशिला आयुर्वेदिक कॉलेज, जे की वाशिमचं आहे. या ठिकाणी साठ जागा आहेत टोटली, तर नऊ जागा I Q कोट्याने जातील आणि नऊ जागा पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याने जातील, म्हणजेच बेचाळीस जागा ज्या आहेत त्या आपल्या मेरिट प्रमाणे राहतील. आलं लक्षात, समजलं तुम्हाला. यानंतर नववं कॉलेज आहे सी एस आयुर्वेदिक कॉलेज, जे की गोंदियाचं आहे. या ठिकाणी साठ जागा आहेत, यामधल्या नऊ जागा ऑल इंडिया कोट्याला जातील. आलं लक्षात, आणि या ठिकाणच्या I Q कोट्याला नऊ जागा जातील, I Q कोट्याला नऊ आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याला नऊ, म्हणजेच बेचाळीस जागा राहतील मेरिट प्रमाणे. ओके, यानंतर पुढचा आहे समर्थ आयुर्वेदिक कॉलेज, जे की पुण्याचं आहे. ओके, या ठिकाणी देखील साठ जागा आहेत, नऊ जागा I Q कोट्याला जातील आणि पंधरा टक्क्यासाठी नऊ जागा जातील, म्हणजेच बेचाळीस जागा मेरिट प्रमाणे राहतील. ओके, यानंतर पुढचा आहे अकरावं college doctor N J Ayurvedic college, जे की अहिल्यानगरचं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत. ओके, तर पंधरा जागा I Q कोट्यासाठी जातील आणि पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी पंधरा जागा जातील आणि साठ जागा जातील मेरिट प्रमाणे. आलं लक्षात. इन शॉर्ट आता पहा, आठशे साठ जागा आल्या, आठशे साठ जागा, अकरा कॉलेज आले तर आठशे साठ जागा येतील आणि I Q ला किती जातील एकशे एकोणतीस, पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्याला किती जातील एकशे एकोणतीस, म्हणजेच सहाशे दोन जागा पंच्याऐंशी टक्के मेरिट प्रमाणे राहतील, पंच्याऐंशी टक्के मेरिट प्रमाणे सहाशे दोन. आता लक्षात समज तुम्हाला.
हे अकरा कॉलेजेस आहेत, या सीट्स आहेत, समजलं? आता शेवटच्या काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, if second round add अकरा कॉलेजेस. गाईज हे सेकंड राऊंडला जर अकरा कॉलेज ऍड झाले तर हा सिनारो राहील, हा सिनारो राहील. आलं लक्षात? कारण की जर नाही आले तर हा सिनारो नाही राहणार, यामधल्या एकशे एकोणतीस जागा मायनस होतील. आलं लक्षात? समजलं? अं, पुढची नोट पहा, if stray vacancy round add अकरा कॉलेज. आता हे कॉलेज जर अकरा कॉलेजेस जे आहेत ते स्ट्रे वॅकन्सीला ऍड झाले तर पंच्याऐंशी टक्क्यासाठी किती जागा राहतील? सातशे एकतीस जागा राहतील पंच्याऐंशी टक्क्यासाठी. तर तिथे ऍडमिशन प्रोसेसमध्ये समजेल आपल्याला काय होणार आहे. आणि एकशे एकोणतीस जागा राहतील आपल्या आयक्यू कोट्यासाठी तीन टाइम फीसनुसार, हे कन्फर्म राहतील. आलं लक्षात? समजलं? यानंतर पुढचं पहा, if add second round, जर हे कॉलेजेस अकरा सर्व कॉलेज ऍड झाले सेकंड राऊंडसाठी तर पंच्याऐंशी टक्क्याचा कट ऑफ हा दहा ते पंधरा मार्काने शंभर टक्के खाली येणार, शंभर टक्के खाली येणार. ते देखील इच कॅटेगरी, सर्व कॅटेगरीमध्ये दहा ते पंधरा मार्काचा फरक पडेल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढची नोट पहा, पंधरा टक्के all India quota if add. आता हे जर कॉलेज सेकंड राऊंडला ऍड झाले, सेकंड राऊंडला ऍड झाले तर हा कट ऑफ साधारणतः तीनशे दहाच्या वरील विद्यार्थ्याला पॉसिबल आहे सेकंड राऊंडसाठी, बरं का, सेकंड राऊंडला, कारण की पहिल्या राऊंडचा संपलेला आहे, सेकंड राऊंडला जागा कमी राहतात. या जागा जर एकशे एकोणतीस आल्या तर तीनशे दहाचा विद्यार्थी, तीनशे दहाच्या वरचा विद्यार्थी लागू शकतो. ओके, आलं लक्षात? यानंतर शेवटचं पहा गाईज, नेक्स्ट व्हिडिओ जो राहील आपला तो आहे बी एच एम एस. काय म्हणतोय तुम्हाला, बी एच एम एस च्या कट ऑफ बद्दल आपण डिस्कस करणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. यामध्ये पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा टक्क्यामध्ये तुम्हाला डिफरन्स शेअर करेल आणि काय डिस्कस करणार आहे तुम्हाला, प्रायव्हेटचा कट ऑफ काय आलेला आहे पंच्याऐंशी टक्क्याचा बी एच एम एसचा, आपण तो डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? समोर तुम्हाला अकरा नवीन कॉलेजेस आलेले आहेत, तर तुम्हाला काही विचारायचं असेल कट ऑफ बद्दल, कॉलेज भेटेल का नाही, तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून मला डिस्कस करू शकतात. आणि जर काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करा, तुम्हाला कमेंटमध्ये आन्सर दिलं जाईल. इन केस जर फोन उचलण्यात नाही आला, ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.